हाय, नमस्ते. मी सुप्रिया आणि welcome to my channel. तर मित्र हो, माझं मी ह्या विचाराची की दुःखामध्ये ना आपण सगळे आपल्या सोबतीला यावे असं आपण नेहमी एक्सपेक्ट करतो. पण माझं असं म्हणणं आहे की दुःखापेक्षा जर आपण आपले जे सुख असतं, आपण सुख कधी कोणासोबत वाटत नाही, दुःख मात्र सगळ्यांसोबत वाटायला बसलो असतो. तर म्हणून आज एक खूप सरप्राईज अशी गोष्ट आहे, ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि अजून एक की म्हणतात ना की प्रेम जिथे असलं तिथे काहीच उणीव राहत नाही, आणि तसंच आज आमच्यासोबत झालेलं आहे. तर आता पहिले तर मी तुम्हाला जे सरप्राईज आहे माझ्यासाठी तर त्या ठिकाणी नेणार आहे आणि त्यानंतर मग <clears throat> तुम्हाला त्यामागची पूर्ण हिस्ट्री सांगेल. तर तुम्ही माझ्यासोबत राहिलात आणि माझ्या सुखामध्ये तुम्ही राहिला आणि आशीर्वाद दिलेत मला, तुमचं प्रेम दिलं तर मला खूप आनंद होईल. तर माझ्यासोबत राहा आणि आता मी त्या सरप्राईज ज्या ठिकाणी सरप्राईज आहे त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जात आहे, तर तुम्ही माझ्यासोबत चला. मी फायनली जे सरप्राईजचं माझं ठिकाण आहे त्या ठिकाणी मी आलेली आहे आणि सोबत आहे माझी मुलगी, माझे हजबंड, माझे पती, माझा जावाई ए राहुल आणि आमचा हा छोटा रोहित. <laughs> आता थोड्या वेळातच तुमच्यासमोर ते सरप्राईज येईल. आणि सगळे हे माझ्या जावयांचे मित्र आलेले आहेत. ते आणि आता जे सरप्राईजबद्दल बोलतो ते ते सरप्राईज आता तुमच्यासमोर येत आहे. हे आहे माझं सरप्राईज. माझा जो सन इन लॉ, त्यापेक्षा म्हणता येईल माझा मुलगा, त्यांनी आमच्या ॲनिव्हर्सरी साठी आम्हाला ही गाडी गिफ्ट केलेली आहे, क्रेटा नाईट एडिशन. आणि खूप खूप आनंदी आहे मी आज. मुलगी आहे मला एक आणि मुलाची कमतरता होती, ती मुलाची कमतरता आज माझ्या राहुलनी पूर्ण केलेली आहे. तर असाच आशीर्वाद तुमचा आमच्यासोबत राहावा.
काय मंडळी, कशी वाटली माझी सरप्राईज?
सीट बेल्ट लावा, नाही तर बांधत राहील,
हे सरप्राईज होतं जे माझ्या सन इन लॉनी म्हणजे माझ्या मुलानी आम्हाला गिफ्ट केलं आहे.
नाही तर मागणं लावा.
तर माझ्या सुखामध्ये तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या, असंच तुमचं प्रेम माझ्यासोबत राहू द्या. आणि आत्ता मी ह्या क्रेटा नाईट एडिशन जे आहे त्याच्यामध्ये आता एन्जॉय करायला निघाली आहे आणि माझ्या सगळ्या फॅमिलीसोबत.
कनेक्ट झालं आधी
चलो गाणे बजाओ.
तुझं ब्लूटूथ कनेक्ट झालं.
माहिती आहे मला.
सगळे लागले लॉक. गजानन महाराज,
महाराज की जय.
की जय.
भगवान श्री रामकृष्ण
आणि प्रत्येक आपल्या कार्यामध्ये आपले जे दैवत आहे यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय कोणतंही काम पूर्ण होत नाही.
जय स्वामी महाराज, जय शंकर महाराज, जय
तर आम्ही श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या दर्शनाला चाललो आहे सगळ्यात आधी, आणि तिथे जाऊन आम्ही आता पूजा करणार आहे.
पहिल्यांदा आपण इथं घरी चाललो आहे, पहिले घरी चाललो आहे.
हां, सॉरी, पहिले घरी जात आहे कारण घरी माझी मोठी ताई आहे, ताई पूजा करणार आहे गाडीची, त्यानंतर मग आम्ही दगडूशेठला जाणार आहे.
हाँ भैया नमस्ते, बोलो. अभी पुणे में हूँ.
सोबत
नाही, लय महागात, लय महागात पडलं. नाही, तो उतरून टाकायचं आहे.
हां हां
मागच्या डिक्कीतल्या पिशवी काढ. नारळ आली. हो, आली पूजा.
हे बघ नारळ.
राहू दे तिथंच गाडी,
गाडी राहू दे तिथं.
बाहेर नका लावू पप्पा त्याला.
इथं इथं.
नारळ आहे की? हा, अजून एक.
काय होईल?
आज अ, मी अ, जी नवीन गाडी घेतलेली आहे, तर अ, असं म्हटलं होतं मी तुम्हाला, अ, कोणतंही काम आपण चांगलं काम कोणतंही करतो ते देवदर्शनाने करतो, देवाचा आशीर्वाद घेऊन. म्हणून आम्ही आज संध्याकाळच्या वेळेला श्रीमंत दगडूशेठ हलवाई इथे नमस्काराला आलो.